स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
जागा जमीन आता महत्त्वाची झाली आहे. त्यामुळं भावकीत वाद होऊन नाती संपतात अशी अनेक उदाहरणं आहेत. त्यातच एक फूट जागेवरून देखील वाद होत असल्याचे देखील अनेकदा समोर आलंय. असं असताना नेरळ शहराजवळील दहिवलीतर्फे वरेडी ही ग्रामपंचायत हद्दीत जागेवरील एकाच बांधकामाची दोन वेळा वेगवेगळ्या क्षेत्रात नोंद असल्याचा प्रकार समोर आलाय. तर असेसमेंटवर करण्यात आलेल्या सह्यांमध्ये देखील घोळ असल्याचा आरोप तक्रारदार गजानन दबडे यांनी केलाय. गजानन दबडे आणि कुटुंबाची मौजे मालेगाव येथे सर्वे नंबर 3 हिस्सा क्रमांक 4 अशी जागा आहे. या जागेत पूर्वी 1996 साली कुक्कुटपालन करण्यासाठी शेड बांधण्यात आलं होतं. याची रितसर तेव्हा परवानगी ग्रामपंचायतीनं दिली होती. त्यामध्ये मालमत्ता क्रमांक 496 असा उल्लेख करण्यात आला होता. या जागेवर कौटुंबिक वाद असून त्यावर न्यायालयात देखील खटला सुरू आहे. तेव्हा संबंधित जागेचे असेसमेंट काढण्यासाठी ग्रामपंचायतीत गेलेल्या गजानन दबडे यांना 496 यावर कर आकारणी केलेले दोन असेसमेंट असल्याचं लक्षात आलं. यावर 920 चौरस फूट क्षेत्रफळ आहे, मात्र दुसऱ्यावर 380 चौरस फूट आहे. त्यामुळे दोन असेसमेंट होऊन क्षेत्र कमी झालं कसं, असा प्रश्न तक्रारदार दबडे यांनी विचारलाय. तर असेसमेंटवर असलेल्या ग्रामसेवकांच्या सह्यांवर देखील त्यांनी बोट ठेवलंय. तर याहून मोठी बाब म्हणजे 1996 सालची परवानगीची नक्कल मागितली असता ती दप्तरी उपलब्ध नसल्याचं ग्रामपंचायतीनं लेखी दिलंय. तर हे सबंध दप्तर गायब असल्याचा आरोप तक्रारदार गजानन दबडे यांनी केलाय. त्यामुळे याबाबत दहिवलीतर्फे वरेडी ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक हे खुलासा करणार का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय.
आमचं गाव दहिवली तर्फे वरेडी मालेगाव. मालेगाव हद्दीतील 3चा 4 या सर्व नंबरमध्ये आमची पहिल्यापासून पोल्ट्री आहे. त्या पोल्ट्रीचा परवाना आम्ही दहिवली ग्रुप ग्रामपंचायतकडून घेतलेला आहे. परंतु त्या पोल्ट्रीच्या जागेवर रामचंद्र नागो दबडे हा आमचा भाऊ तिथे माझं घर आहे असा सांगतो आहे. आमचा कोर्टामध्ये वाटपाचा दावा चालू असताना आम्ही पोल्ट्री सांगतो आहे व तो घर सांगतो आहे. आम्हाला एवढंच म्हणायचे का, जे आमच्याकडे डुप्लिकेट पेपर आहे, म्हणजे झेरॉक्स अशीच याची परवान्याची, त्या झेरॉक्सवर आम्हाला ओरिजिनल कोर्टामध्ये देण्यासाठी आम्ही त्यांच्याकडे मागायला गेलो असता ते बोलतात आमच्या दप्तरी उपलब्ध नाही.
दुसरा विषय, जो आशिषमेन पोल्ट्रीचा आहे, त्या आशिषमेनवरती एकाच नंबरला दोन आशिषमेन देऊन त्याच्यावरती क्षेत्र वेगळं वेगळं टाकलेलं आहे. एक क्षेत्रामध्ये 920 टाकलेलं आणि एक क्षेत्रामध्ये 380 टाकलेलं आहे. तर त्याची चौकशी हेच आमची विनंती आहे बस. आम्ही पंचायतमध्ये गेलो असता आम्हाला आमच्याकडे झेरॉक्स प्रत आहे पोल्ट्रीच्या परवान्याची. त्या झेरॉक्स प्रतवर आम्ही ओरिजिनल कॉपी मागण्यासाठी गेलो असता पंचायतला, ते आम्हाला बोलतात का आमच्याकडेचा दप्तर गाळ झालेलं आहे, तर ते आम्हाला देत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आमचं आशिषमेन पोल्ट्रीचं आशिषमेन 496 असं आहे. ते आम्ही त्यांच्याकडे मागायला गेलेलो असताना त्यांनी 920 असा क्षेत्र दिलेला आहे आणि त्याच नंबरचा दुसरा असेसमेंट आम्हाला 380 असा क्षेत्र टाकून दिलेला आहे आणि त्याच्यावरती असणारी सही आम्हाला त्याच्यावरती संशय आहे का ती डुप्लिकेट सही आहे म्हणून. मध्ये मॅडमला विचारला गेलो असता मॅडम म्हणाल्या का मी दोनच पेपरवरती सह्या केल्या, तर माझ्याकडे तर 5 पेपर आहेत, मग ह्या केलेल्या सह्या कुणाच्या आहेत? ग्रामपंचायतने हे जे पेपर दिलेले आहेत आशिषमेन, ह्याच्यावरती क्षेत्र पण वेगळं आहे आणि सही पण वेगळ्या आहेत असा आम्हाला संशय आहे. त्याची चौकशी व्हावी. कोर्टामध्ये वाटपाचा दावा चालू आहे. आम्ही 4 भाऊ व एक बहीण त्यांच्या मुली असा वाटपाचा दावा चालू आहे. त्या वाटपाच्या दाव्यामध्ये 3चा 4 हा सर्व नंबर पण आहे. त्या सर्व नंबरमध्ये आमची पोल्ट्री आहे. त्या त्या पोल्ट्रीच्या असेसमेंटवर त्या पोल्ट्रीच्या असेसमेंटचा नंबर 496 असा आहे. त्या 496मध्ये 920 असा त्याचा क्षेत्र आहे. दुसरा सेम टू सेम असेसमेंट 420, त्याच्यावरती 380 असा क्षेत्र आहे व त्या असेसमेंटवरती सह्या केलेला डुप्लिकेट सह्या आहे असा आमचा डाऊट आहे.
ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, Karjat.